हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी इकडे मटण आणलेलं होतं मिस्टरांनी, कारण खूप दिवस झालं बनवलेलंच नव्हतं नॉनव्हेज घरामध्ये. आणि मग इकडे त्यासोबतच चहासुद्धा ठेवला होता मी, कारण बाकीचं सगळे कामं वगैरे आवरले होते, कारण ऑफिसमधून नुकतीच आलेले होते अर्धा तास पूर्वी. आणि मग कामं वगैरे आवरून सगळं करून मग इकडे स्वयंपाक बनवायला घेतला. मग मटण जे आहे ते मी 2 वेळेस धुतलं. काही काही जणं धुत नाही, जास्त करून मटण धुवायचं नसतं असं म्हणतात, परंतु मी धुवूनच घेत असते जास्त करून. 2 वेळेस पाण्याने धुतलं आणि ह्याला मॅरिनेट करून ठेवलं. जास्त काही नाही, फक्त हळद मीठ लावून ठेवून द्यायचं, कारण ते मांस जे आहे ते जास्त वेळ तसंच ठेवलेलं चांगलं नसतं, म्हणून सगळी तयारी होऊस तर फक्त हळद मीठ लावून ठेवायचं. मग इकडे जे आहे ते उभा कांदा चिरून घेतला फोड आणि जे पाणी असतं ते बनवण्यासाठी, कारण ह्याच्यामध्ये आधी शिजवून घ्यायचं मटण आणि ह्याच्यामध्ये, आणि नंतरच त्याची भाजी मी बनवत असते. अगदी गावरान पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर मग इकडे जे आहे कुकरमध्ये तेल वगैरे टाकून कांदा छान असा फ्राय करून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडीशी जे आपला अद्रक लसणाची पेस्ट असते ती घालून घेतली आणि साईडलाच पाणी गरम करायला ठेवलं. इकडे जे मटण आहे ते सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं जास्त वेळ आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये जे आहे ते गरम पाणी जे आहे ते घालून घ्यायचं. गरम पाण्याने चव जी आहे ती छान होते. मग इकडे लगेचच साईडला मसाला भाजून घेतला. खोबऱ्याचा किस होता तो छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर धने आणि थोडेसे तीळ जे आहेत ते टाकून घ्यायचे. याच्यामध्ये दरवेळेस मी काय करते, ज्या आपली हरभऱ्याची डाळ असते तीसुद्धा घालत असते, परंतु भाजी थोडीशीच करायची होती म्हणून घातली नाही. मग ह्याचं जे वाटण आहे ते छान असं फाईन पेस्ट बनवून घ्यायची, याची बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. आणि मग इकडे वाटण तयार झाल्यानंतर लगेचच भाजी बनवायला घेतली. त्याच पातेल्यामध्ये भाजी तेल टाकून घेतलं. आधी तेलामध्ये थोडंसं आपली जी अद्रक लसणाची पेस्ट होती तीसुद्धा टाकून घ्यायची आणि लगेच हळद, जे मसाले वगैरे आहेत, मटण मसाला, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, जास्त काही नाही. धने तर आपण वाटलेले होते ह्याच्यामध्ये, तर ते न धने पावडर नाही घातली तरीही चालते. मग तुम्ही पाहू शकता छान अशी तरी सुटलेली आहे. मग ह्याच्यामध्ये बारीक असं केलेलं जे आपलं खोबऱ्याचं वाटण होतं ते घालून घेतलं आणि छान असं फ्राय होऊन द्यायचं, जास्त वेळ शिजू द्यायचं. शिजल्यानंतर त्याचं जी चव आहे ती छान बनते, नाही तर थोडंसं जरी कच्चेपणा राहिला भाजीला तर भाजी अगदी बेचव होऊन जाते. तुम्ही पाहू शकता तरी सुटेपर्यंत, अगदी तेल सुटेपर्यंत ह्याला जे आहे मिश्रण जे आहे मी ते छान असं भाजून घेतलं आणि त्याच्यात लगेच कांदा जो आपण भाजलेला होता त्याचं वाटण टाकून घेतलं आणि छान असं साईडला ठेवून दिलं आणि लगेचच भाकरी करायला घेतल्या. ज्वारीच्या भाकरी करायच्या होत्या, बाजरीच्या पण छान लागतात, मला तर बाजरीचीच आवडते, परंतु बाजरीचं पीठ नव्हतं माझ्याकडे, तर म्हटलं चला हेच जे पीठ आहे त्याचीच आपण भाकरी करूया. चपातीसुद्धा बनवत असते दरवेळेस, परंतु चपाती न बनवता म्हटलं भाकरीचं पीठ आहे तर भाकरीच बनवूया, कारण 2-4 दिवस झालं आणून ठेवलं होतं, तेव्हापासून काही भाकरी बनवल्याच नव्हत्या. मग आता मटणासोबतच बनवण्याचं हे झालं तर म्हटलं इकडे भाकरी जे आहेत ते पीठसोबतच मळून घेत असते मी. 2-3 भाकरी करायच्या होत्या, त्याच्याच पीठसोबतच मळून घ्यायचं आणि मग त्याच्यामुळे काय होतं की लगेचच भाकरी एकसोबत करता येतात. मला ताटात काही भाकरी करायला जमत नाही, पोळपाटवरच करत असते. असं छान कस लावून इकडे माझं चालू होतं बोलता बोलता स्वयंपाक करणं. मी इकडे पोळपाटावर भाकरी ज्या आहेत त्या बनवून घेतल्या. ताटामध्ये काय होतं, ताटामध्ये बनवायला गेले तर ते खाली चिकटतं माझ्याकडून, कारण आधी तर भाकरी बनवताच येत नव्हती मला आणि आत्ता आत्ता कुठे मी शिकले तर छान येतात भाकरी बनवायला, छान पण होतात आता. इकडे मिस्टरांसोबत बोलता बोलता माझं काम चालू होतं. म्हटलं भाकरी बनवायचं, त्यांचं चालू होतं इकडचं तिकडचं थोड्याशा गप्पा, मग तेच गप्पा मारता मारता थोडंसं माझं चालू होतं. इकडे सोबतच जी भाजी आहे मटणाची तीसुद्धा, आणि चिकनपेक्षा जे आहे ते मटण खाल्लेलं केव्हाही चांगलं असतं आणि जास्त काही नाही, मी तर जास्त खात नाही. आत्ता 2-3 वर्ष तर मी खातसुद्धा नव्हते, आत्ता आत्ता कुठे खायला लागले तर म्हटलं चला हे रस्सा जो आहे तो त्याच्यासोबतच आहे, मी भाकरी खात असते, मग त्यांच्याच पुरतंच त्यांना म्हटलं तुमच्याच पुरतं जे आहे ते मटण घेऊन या. आणि आता ज्या भाकरी आहेत त्या आपण डायरेक्ट फ्लेमवर जर भाजल्या तर त्याच्यामुळे आपण खूप वेळा पेपरमध्ये न्यूजमध्ये वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे की त्याच्यावर जास्त करून लगेचच भाकरी ज्या आहेत त्या फ्लेमवर डायरेक्ट भाजायच्या नाही, त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे असं. तर मग आपण गावाकडे तर डायरेक्ट चुलीवर जर भाकरी केल्या तर डायरेक्ट आपण हारामध्ये भाकरी भाजतो, परंतु इकडे आपल्याला तसं होत नाही, म्हणूनच मग तव्यावरच आता मी भाकरी भाजत असते दोन्ही साईडनी. चव पण छान लागते, होतात पण छान, फुगतात पण भाकरी, असं काही नाही की फक्त फ्लेमवरच भाजल्यावर होतं. मग इकडे जो मसाला आहे तो छान शिजल्यानंतरच याच्यामध्ये मटनचे पीस जे आहेत ते घालून घेतला आणि आपल्याला जसं पाणी लागतं तितकं पाणी घालून घ्यायचं. मटणाचं जे पाणी राहिलेलं असतं तेच घालून घेतलं. वरतून अशी छान कोथिंबीर टाकली आणि अशा पद्धतीने जे ताट आहे ते तयार केलं. भात केला नाही कारण भात कोणी खायचंच नव्हतं कोणाला, तर म्हटलं जाऊ द्या भात स्किप करूया. आणि असे होता आजचा मेन्यू. कशी वाटली थाळी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावर प्रेस करा, जेणेकरून नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत बाय.